हे आहे प्रत्येक मिरजकराच्या हृदयातलं देवस्थान, श्री अंबाबाई देवस्थान.
Sanglikar नवरात्र स्पेशल म्हणून आज आपण आलोय मिरजेला. दिवस चौथा, मंदिर चौथं.
गंगूबाई तात्या जाधव या तुळजाभवानी देवीच्या खूप मोठ्या भक्त होत्या. वयोमानामुळं आता तुळजापूरला सारखं सारखं जायला जमणार नाही, म्हणून तुळजाभवानी मातेचं मंदिर त्यांनी मिरजेत बांधायचं ठरवलं. हे पहिलं असं मंदिर आहे जिथं होमकुंड आधी बांधलं गेलं आणि त्यानंतर मंदिर बांधलं गेलं. खरं तर मंदिर आहे तुळजाभवानी मातेचं, पण लोकांमध्ये अंबाबाई मंदिर म्हणून प्रचलित झालं. ज्या दिवशी आम्ही या शूटसाठी गेलो होतो त्या दिवशी इथं होम हवन सुद्धा चालू होतं, ज्याचा प्रसाद सुद्धा आम्हाला मिळाला. वायचळ परिवार या मंदिराची खूप आस्थेनं सेवा करत आहेत. खरं तर पाहता क्षणी मन प्रसन्न व्हावं असं हे मंदिर आहे. नक्की भेट द्या.
आता नेक्स्ट कुठल्या मंदिराला मी भेट द्यावी, मला कमेंट करून नक्की सांगा.